KOPARGAON शहरातील विविध प्रभागातील 18 गणेश मंडळांनी आज 10व्या दिवशी ढोल ताशांच्या गजरात गाजत वाजत फटाक्यांची आतिषबाजी करत आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला आहे. शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीनंतर गणरायाची विधिवत पूजा करून गोदावरी नदीपात्रात गणरायाचे विसर्जन करण्यात आले आहे. विसर्जनावेळी स्वच्छतेची विशेष काळजी घेण्यात आली होती. नगरपालिकेच्या वतीने गोदावरी नदीकाठी कर्मचारी तैनात करून सुरक्षित व सुरळीत विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी महसूल प्रशासनानेही आवश्यक ती खबरदारी घेतली होती. मिरवणुकीदरम्यान कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या नेतृत्वात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावर्षीची एक खास वैशिष्ट्यपूर्ण व्यवस्था म्हणजे सर्वच मंडळांना नृत्य सादरीकरणासाठी राबवण्यात आलेली लाल हिरवी सिग्नल प्रणाली. हिरवा दिवा लागल्यानंतर मंडळांना सादरीकरणाची परवानगी मिळत असे, तर लाल दिवा लागल्यानंतर वेळ संपल्याचे सूचित होत असे. या अभिनव उपक्रमामुळे सर्व मंडळांना समान वेळ मिळाला आणि नियोजनबद्धरित्या नृत्य सादरीकरण, कला सादरीकरण पार पडले आहे. संपूर्ण विसर्जन मिरवणूक शिस्तबद्ध व शांततेत व वेळेत पार पडल्याने नागरिकांनी तसेच प्रशासनाने समाधान व्यक्त केले आहे.